उत्तर प्रदेशातील गाझियाबाद जिल्ह्यातील विजयनगर पोलीस स्टेशन. शुक्रवार 12 जुलै रोजी संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारासची वेळ आणि ठिकाण. एक महिला हताश अवस्थेत पोलीस ठाण्यात दाखल झाली. पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित हवालदार तिला बसवतो आणि तिच्या समस्येचं कारण विचारतो. महिलेनं सांगितलं की तिच्या 7 वर्षाच्या मुलाचं अपहरण करण्यात आलंय. तिनं सर्वत्र शोध घेतला पण काही सापडलं नाही. पोलिसांनी तिच्या मुलाच्या अपहरणाचा अहवाल दाखल केला आणि तिला कोणावर संशय आहे का ते विचारलं. स्त्री उत्तर देते, होय. महिलेचं उत्तर ऐकून पोलीस अधिकारीही आश्चर्यचकित झाले. विचारले असता महिलेने आयुष शर्मा आणि लोकेश चौहान अशी 2 नावे सांगितली. पोलिसांनी तात्काळ पथके तयार करून मुलाचा शोध सुरू केला. यासोबतच आशू आणि लोकेश यांचाही शोध सुरू. दुसऱ्याच दिवशी दोघे भेटतात आणि पोलीस त्यांना पोलीस ठाण्यात आणतात. त्यांची चौकशी करू लागतात. आशू आणि लोकेश सांगतात की त्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. पोलिसांनी या दोघांचे कॉल डिटेल्स काढले, पण त्यात त्यांना संशय निर्माण होऊ शकेल असा कोणताही सुगावा सापडला नाही. बालक बेपत्ता होऊन 24 तास उलटून गेले असून त्याचा कुठेही पत्ता लागला नाही. दरम्यान रविवारी विजयनगर पोलीस ठाण्यात पोलीस अधिकारी या प्रकरणाच्या तपासात व्यस्त असताना एक महिला तिथं पोहोचली. महिलेसोबत एक मूलही होतं. चौकशी केली असता हे तेच बालक असल्याचं समोर आले, ज्याच्या शोधात पोलीस गाझियाबादच्या कानाकोपऱ्यात शोध घेत होते. त्याच्यासोबत आलेली महिला त्याची मावशी होती. यासोबत एक असा किस्सा समोर आला जो ऐकून पोलीस अधिकारी हैराण झाले. वास्तविक या मुलाच्या अपहरणाची खोटी कहाणी तयार करण्यात आली आणि या कथेचा सूत्रधार दुसरा कुणी नसून तीच आई होती, जिनं आपल्या मुलाच्या अपहरणाबद्दल FIR दाखल केला होता. या घटनेत तिच्या प्रियकराचाही सहभाग होता. महिलेला या खोट्या प्रकरणात आशू शर्मा आणि लोकेश चौहान यांना अडकवायचं होतं. पोलिसांनी तातडीनं महिला आणि तिच्या प्रियकराला अटक केली. आता त्यांनी हा संपूर्ण अपहरणाचा कट रचल्याचे 3 वर्ष जुनं कारण समोर आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विजयनगर भागात राहणाऱ्या या महिलेनं 2021मध्ये आशू शर्मा आणि लोकेश चौहान यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला. नंतर या प्रकरणात दोघांनाही जामीन मिळाला. यानंतर मार्च 2024मध्ये महिलेनं त्याच्यावर घरात घुसून मारहाण केल्याप्रकरणी आणखी एक गुन्हा दाखल केला.
पोलीस तपासात हा मारहाणीचा गुन्हा खोटा असल्याचं निष्पन्न झाले. त्याबाबतचा अंतिम अहवालही न्यायालयात सादर करण्यात आला. आता या महिलेला दोघांनाही पुन्हा तुरुंगात पाठवायचं होतं. त्यामुळेच तिनं सिकंदराबाद बुलंदशहर इथं राहणारा प्रियकर नीरज याच्यासोबत मिळून आपल्याच मुलाच्या अपहरणाची खोटी कहाणी रचली. महिलेनं तिच्या प्रियकराला तिच्या मुलाला सोबत घेऊन सिकंदराबाद येथील घरी 4 ते 5 दिवस ठेवण्यास सांगितले. त्यानंतर तिनं विचारल्यावर मुलाला कोल्ड्रिंकमध्ये औषध देऊन विजयनगर पोलीस ठाण्याजवळ टाकले आणि शांतपणे तिथून निघून गेली. यावेळी तिनं प्रियकराला मुलाची आशू आणि लोकेश यांची नावं लक्षात ठेवण्यास सांगितले, जेणेकरून पोलिसांनी तिला अपहरणकर्त्याबद्दल विचारणा केली असता ते दोघेही जाळ्यात सापडतील. मात्र तिच्या प्रियकराच्या चुकीने संपूर्ण कटाचा पर्दाफाश केला. खरं तर नीरजला भीती वाटत होती की कदाचित आपण तर बाल अपहरणात अडकू ना. पोलिसांच्या भीतीमुळे नीरजने मुलाला त्याच्या घरी नेलं नाही, तर हापूरला त्याच्या मावशीच्या घरी सोडले. दुसऱ्या दिवशी नीरज न आल्याने मावशीला थोडे वाईट वाटले आणि त्या मुलासह थेट विजयनगर पोलीस ठाण्यात गेल्या. यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी बाल अपहरणाचा गुन्हा दाखल केलेल्या महिलेला पोलीस ठाण्यात आणून तिची कडक चौकशी केली असता तिने आपला गुन्हा कबूल केला. यानंतर पोलिसांनी तिचा प्रियकर नीरजलाही अटक केली. पोलिसांनी सांगितलंय की महिलेचा तिच्या पतीसोबत वाद सुरू असून त्यामुळेच ती वेगळी राहते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.